Hit and run केस संदर्भात केंद्र सरकारच्या प्रस्तावित नवीन कायद्यानुसार अपघातास जबाबदार ट्रक चालकास कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. आता या प्रस्तावित कायद्याला विरोध म्हणून देशभरातील ट्रक चालक, टँकर चालक आणि बस चालकांनी सोमवारपासून संप सुरू केलेला आहे आणि या संपामध्ये बी पी सी एल आणि एच पी सी एलच्या टँकर चालकांनी सुद्धा सहभाग घेतल्यानं पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे. आता बघा, वाहन चालकांनी केलं काय तर टाकी फुल करण्यासाठी आता चढाओढ सुरू केलेली आहे. पेट्रोल पंपाबाहेर आता रांगा लागल्याचं आपल्याला दिसून येतंय आणि काही पेट्रोल पंपावरती तर पेट्रोल संपलेलं आहे असे बोर्ड सुद्धा दिसत आहेत. थोडक्यात काय तर या चक्का जाममुळे एकूणच जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. हिट अँड रन साठीच्या केलेल्या कायद्यामुळे पेट्रोल संपलेलं आहे असा सुद्धा एक आरोप होताना आपल्याला दिसतोय. मग सरकार येणाऱ्या काळामध्ये हा कायदा मागं घेईल का किंवा कायदा रद्द करेल का किंवा या कायद्यामध्ये काही दुरुस्ती करेल का आणि जर का केली तर कशी करेल, तोडगा कसा निघू शकतो याची आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम हे या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो की हा जो प्रस्तावित कायदा आहे याला अजून राष्ट्रपतींची संमती मिळालेली नाहीये आणि याची अंमलबजावणी कदाचित एप्रिल दोन हजार चोवीस पासून होऊ शकते. आता या संदर्भातला जुना कायदा काय होता ते सांगतो. हिट अँड रन केस संदर्भातला आत्तापर्यंत हिट अँड रन केस संदर्भात I P C section two seventy nine जे की रॅश ड्रायव्हिंगसाठीच आहे, नंतर I P C section तीनशे चार A causing death by negligence आणि I P C section तीनशे अडोतीस या अंतर्गत त्या चालकावरती केस दाखल व्हायची, ज्याच्यानुसार दोन वर्ष शिक्षेची तरतूद होती. जर का आपण I P C section तीनशे चार ए नीट बघितलं तर त्याच्यामध्ये असं म्हणलंय, whoever causes the death of any person by doing any rash or negligent act not amounting to culpable homicide shall be punished with imprisonment of either description for a term which may be extend to two years or with fine or with both. म्हणजे एकतर त्याला शिक्षा होऊ शकते, जेल टर्म भोगावे लागेल किंवा फाईन होईल किंवा दोन्हीही होऊ शकतात, असं ही जुनी तरतूद होती I P सीमध्ये. मग या I P सीमध्ये बदल केला भारतीय न्याय संहितेनुसार आणि आता भारतीय न्याय संहितेतील कलम एकशे चार दोन याच्यानुसार हिट अँड रन नंतर जर का आरोपी ड्रायव्हर घटनास्थळावरून पळून जातोय किंवा पोलिसांना या अपघाताबद्दल सूचित करत नाहीये तर त्याला दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपयेपर्यंतच्या दंडाची तरतूद आहे. आता संपकऱ्यांचा प्रथम दर्शनी तरी या कायद्याला विरोध दिसत नाहीये. त्यांचा विरोध हा दंडाच्या रकमेला आहे आणि शिक्षेसाठीची जी वर्ष आहेत याला त्यांचा विरोध होताना दिसतोय. आणि मग याला जोडूनच ते चांगले आणि सुरक्षित रस्ते आणि ट्रॅफिक मॅनेजमेंट याच्याविषयीची मागणी करताना दिसत आहेत.
I P C G आहे हे गेल्या शंभर दीडशे वर्षापासून आपल्या इथं अंमलात येत होतं आणि त्याच्यानुसार सर्व ड्रायव्हर जे आहेत ते शिक्षेला सामोरे सुद्धा जात होते जर का त्यांच्याकडून अपघात झाला असेल तर. पण हे सध्या जी काही तरतूद केलेली आहे याच्यातील दंडाची किंवा शिक्षेची जी वर्ष आहेत याला विरोध होताना दिसतोय. सरकारचा सुद्धा कायद्यासंदर्भात कडक तरतुदी करण्याचा उद्देश हा अपघात झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीस योग्य वेळेमध्ये मदत पोहोचवणे, एखाद्याचा जीव वाचवणं शक्य असल्यास तसं साध्य करणे हाच दिसून येतोय. दंड वसूल करणं हा सरकारचा उद्देश नसेल असं प्रथम दर्शनी तरी वाटतंय. दंडाच्या रकमेला घाबरून ड्रायव्हर जखमींना मदत करतील आणि पोलिसांना या अपघाताबद्दलची माहिती देतील अशी एकूणच सरकारची अपेक्षा असणार आहे. आता याचीच दुसरी बाजू अशी आहे की ड्रायव्हरकडून जास्तच अपेक्षा केल्या जात आहेत की काय असं या संघटनेचा आरोप आहे. संघटनेचं म्हणणं असं आहे की ड्रायव्हर शिक्षेपेक्षा जमावाकडून जीवाला धोका असल्यामुळं पळून जाणं पसंत करतात. याच्यामुळेच जमावासाठी सुद्धा कायदे बनणं गरजेचं आहे. जमावाने कायदा हातात घेता कामा नये आणि त्या अपघातामध्ये तिथे जमावाने सुद्धा मदत करणं अपेक्षित आहे. काही अपघातांचे आपण व्हायरल झालेले व्हिडिओ बघितलेले आहेत की तिथे जमाव जो आहे अपघात झाल्यानंतर जिथं अपघात झालेला आहे तिथलं सामान कलेक्ट करण्याला प्राधान्य देतात, ते सुद्धा काही इतर मदत करण्याच्या फंदामध्ये पडत नाहीत आणि हे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. मुळामध्ये वाढलेलं ट्रॅफिक, वाढते अपघात आणि वाढत जाणारे वाहन संख्या हा आपल्या देशासमोरचा सगळ्यात मोठा विषय आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेकडं आपल्या इथल्या प्रत्येक सरकारचं अक्षम्य असं दुर्लक्ष झालेलं आहे. सार्वजनिक वाहतूक सेवा जरी आपल्या इथं सुरू असली तरी त्याची एकूण स्वच्छता हा तर अजून गंभीर विषय झालेला आहे आणि त्याच्यामुळं वाहनं जी आहेत त्या वाहनांची संख्या वाढत चाललेली आहे आणि वाहनांची संख्या वाढत चालल्यामुळं आपसुकच अपघातांची संख्या जी आहे ती वाढत चाललेली आहे. आता बघा, चक्काजाम झाल्याने सप्लाय चेन डिस्टर्ब झालेली आहे. तत्पूर्वी या संघटनांनी सरकारला या कायद्यातील जाचक तरतुदी ज्या आहेत त्या मागं घेण्यासंदर्भात रिक्वेस्ट केली होती, पण त्याच्यावरती तोडगा न निघाल्यामुळं शेवटी त्यांनी संपाचं हे हत्यार उपसलेलं दिसून येते. सध्या या संघटना इतर टँकर्सला पेट्रोल आणि डिझेल भरू देण्यासाठी प्लांटमध्ये जाऊ देत नाहीयेत असं सुद्धा लक्षात येतंय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अजून इंधन तुटवडा निर्माण होऊ शकतो आणि याच्यामुळे पेट्रोल डिझेल भरण्यासाठी अधिकच झुंबड जी आहे ती उडू शकते. मग आता पुढे काय, तर ट्रान्सपोर्ट संघटनांच्या मागणीवरती सरकार विचार करू शकतं असं अजूनपर्यंत तरी म्हणजे हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी समोर आलेलं नाही, पण चर्चेतून मार्ग निघेल अशी आशा करायला काही हरकत नाहीये. सध्या तरी पेट्रोल टँकर जे आहेत हे पोलीस बंदोबस्तामध्ये पेट्रोल पंपापर्यंत नेले जात आहेत. कायद्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाहीये. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये या कायद्याची अंमलबजावणी होईल असा एक अंदाज आहे. सध्या या कायद्याला अजूनही राष्ट्रपतींची मान्यता मिळालेली नाहीये आणि म्हणूनच कदाचित याच्यातील तरतुदी बदलण्यास अजूनही वाव आहे असं म्हणू शकतो किंवा प्रसंगी सरकार या कायद्याची अंमलबजावणी जी आहे ते अजून पुढे ढकलू शकतं. एकूण या विषयाबाबत स्पष्टता तेव्हाच येईल जेव्हा हा प्रस्तावित कायदा पूर्णपणे कायद्यामध्ये रूपांतरित होईल.
तोपर्यंत सरकारकडून याच्यातील ज्या तरतुदी आहेत या संदर्भात जनजागृती केली जाऊ शकते किंवा ज्या संघटना आहेत त्यांच्यासोबत या संदर्भात निश्चितपणे चर्चा केली जाऊ शकते. आता सरकार या कायद्यासंदर्भात चर्चेस तयार होईल का हा प्रश्न मात्र सध्या तरी अनुत्तरित आहे. तुर्तास पेट्रोल आणि गाडी दोन्ही जपून वापरा आणि ड्रायव्हिंग करताना काळजी घ्या. आता हा विषय तुम्हाला आवडलेला असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या संदर्भात तुमच्या काही सूचना असतील किंवा तुमचं जर काही ऑब्झर्वेशन असेल तेही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला हरकत नाही. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.